श्री साईबाबांच्या हयातीमध्ये रामनवमी उत्सवाची सुरुवात एकोणीसशे अकरा साली झाली. हे या उत्सवाचं एकशे चौदावं वर्ष आहे. श्री साईबाबा संस्थानच्या वतीने या उत्सवाची पूर्ण तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे. जे साईभक्त या ठिकाणी दर्शनाला येणार आहेत त्यांची राहण्याची व्यवस्था, त्याचप्रमाणे त्यांची भोजनाची व्यवस्था, दर्शनाची व्यवस्था आणि प्रसादाची सर्व व्यवस्था जी आहे ती श्री साईबाबा संस्थानच्या वतीने करण्यात आलेली आहे. साईबाबा संस्थानचे जे भक्तमंडळ जे आहे त्या भक्तमंडळाला एक लाख त्र्याहत्तर हजार भक्तमंडळ आहेत, त्यांना निमंत्रण पत्रिका पाठवलेल्या आहेत. त्याचप्रमाणे डोनर्स जे आहेत, जवळपास पाच लाख डोनर्स जे आहेत त्यांनासुद्धा जे आहे ते निमंत्रण पत्रिका पाठवण्यात आलेल्या आहेत. या उत्सवामध्ये ग्रामस्थान, साईबाबा संस्थान आणि ग्रामस्थ यांनी मिळून जे आहे हा उत्सव साजरा होणार आहे. आणि त्यामध्ये पाच तारखेला पाच, सहा आणि सात हा तीन दिवस उत्सव राहणार आहे. सहा एप्रिल हा उत्सवाचा मुख्य दिवस आहे. त्या दिवशी साईबाबांचं मंदिर जे आहे ते भक्तांना दर्शनासाठी रात्रभर खुलं राहणार आहे. त्याचप्रमाणे त्या दिवशी जे संध्याकाळी सात वाजता जे आहे ते मनहर उदास यांचा साई भजन संध्येचा कार्यक्रमसुद्धा होणार आहे. या रामनवमी उत्सवामध्ये मुंबई येथील द्वारकामाई मंडळ आहे, त्या मंडळाने जे आहे ते गेट नंबर चार या ठिकाणी गजमुख गणपतीचा एक आकर्षक देखावा जो आहे तो तयार केलेला आहे आणि तो भक्तांसाठी खुला होणार आहे. त्याचबरोबर जे आहे साईबाबा मंदिर आहे, साईबाबा संस्थांच्या ज्या वेगवेगळ्या वास्तू ज्या आहेत, भक्तनिवास आहेत, नवीन दर्शन लाईन आहे, त्या ठिकाणी सुद्धा आकर्षक विद्युत रोषणाई जी आहे ती करण्यात येणार आहे. उत्सवादरम्यान जे आहे ते मोठ्या प्रमाणावर साईभक्त या ठिकाणी येणार असल्यामुळे पोलीस अधीक्षक महोदय यांना पत्र पाठवून अतिरिक्त पोलीस बंदोबस्त जो आहे तो मागवण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे संस्थांच्या जे सुरक्षा कर्मचारी जे आहेत त्यांच्या सुट्ट्यासुद्धा ज्या आहेत त्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. या उत्सवामध्ये सं बाबांचं मंदिर, त्याचप्रमाणे सर्व साईबाबा संस्थांचे सर्व ज्या वेगवेगळ्या वास्तू आहेत त्या वास्तू ज्या आहेत अत्यंत आकर्षक अशा विद्युत रोषणाईने सजवण्यात येणार आहे. त्याचप्रमाणे गेट नंबर चारला जे आहे गणपतीची जी आहे एक आकर्षक सजावट जी आहे ती करण्यात येणार.